मी ॲडव्होकेट निलेश करमुडी, संस्थापक अध्यक्ष, रुग्ण हक्क संरक्षण समिती. आज या ठिकाणी हे जे जमलेला जमाव जे आहे हे ह्याच्यामुळे आहे की पाठीमागं जे आमच्या हॉस्पिटल आहे सना मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, जे नावाप्रमाणे मल्टी स्पेशालिटी नाही आहे तरी देखील मल्टी स्पेशालिटी आहे. या ठिकाणी अनेक रुग्ण दगावलेले आहेत. त्याचप्रमाणे काल शबनम नावाची महिला या ठिकाणी त्यांच्या निष्काळजीपणामुळे दगावलेल्या आहे असे त्यांच्या पतीचा आरोप आहे. सदर पेशंटला पोटामध्ये छोटंसं काहीतरी दुखणं होतं, त्याची सोनोग्राफी केली आणि नंतर इथल्या डॉक्टरांनी, जे अफसर शेख म्हणजे डॉक्टर आहेत, त्यांनी सांगितले की छोटंसं ऑपरेशन करावं लागणार आहे. त्यांच्या पतीला असं सांगितलं की छोटंसं ऑपरेशन करावं लागणार आहे आणि कुठलंही कारण नाही आहे त्याच्यामध्ये, ते काही होणार नाही अशी त्यांना शाश्वती तोंडी दिली. त्यानंतर त्यांची कुठलीही लेखी परवानगी घेतली नाहीये आणि कुठलेही अनेस्थेसिया आणि कुठलेही तज्ज्ञ डॉक्टर न बोलवता स्वतःच्या रिस्कवर यांनी ऑपरेशन करायचा निर्णय घेतला, जे की तेथे काहीतरी त्यांच्या हातून निष्काळजीपणा झालेला असेल, कदाचित भूल जात झाली असेल किंवा ईच आणि एव्हरी. आणि जेव्हा हे पेशंट क्रिटिकल झाला तेव्हा यांच्याकडे अद्ययावत सुविधा नसतानाही जे त्यांनी ऑपरेशन करायची रिस्क घेतली, त्यांना त्यांची चूक कळाली आणि त्यांनी रुग्णाच्या पतीला कुठलीही कल्पना न देता बाहेर अँब्युलन्स आणली आणि नंतर ते गुरुमाऊली हॉस्पिटलमध्ये त्यांना रेफर केलं. तिथेही ती अनकॉन्शियस होती. तिथून त्यांना मुंबईमध्ये रेफर केलं, तेव्हाही ती अनकॉन्शियस होती. म्हणजे पेशंट इथेच तिला क्रिटिकल झालेला आहे आणि आज ती पेशंट दगावलेला आहे. ह्याच्यामध्ये अक्षम्य चुकी हे डॉक्टर अफसर शेख आणि त्यांच्या पूर्ण टीमची झालेली आहे, जी की टीम म्हणता येणार नाही, ती की एकदमपणे कुठलेही तज्ज्ञ नसतानाची टीम त्यांची जी आहे त्या टीमची निष्काळजीपणा ह्या ठिकाणी झालेली आहे, या सगळ्यांचा असा आरोप आहे. त्यामुळे आज हा इथे जमाव जमलेला आहे की जाब विचारण्यासाठी डॉक्टरांना, पण इथे डॉक्टर नाही आहेत. आज त्यांची पूर्ण मयताची प्रक्रिया झाल्यानंतर रुग्णांचे जे पती आहेत ते रितसर पोलीस स्टेशन येथे विवेकानंद पोलीस स्टेशनला तक्रार देणार आहेत. त्यानंतर पोलीस ॲक्शन घेणार आहेत. तर पोलिसांनी या संदर्भात तात्काळ ॲक्शन नाही घेतली तर सर्व नातेवाईकांच्या वतीने व रुग्ण हक्क संरक्षण समिती व विविध सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने या मोठं आंदोलन केलं जाईल की ह्या डॉक्टरांच्या विरोधात. कारण ही काय
नमस्कार, लातूर के शाहू चौक स्थित SM सना मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल के सामने से हम हैं. यहाँ पे शबनम अकबर सैयद के डेथ के संदर्भ में हम उनको सवाल पूछने आए हैं. ये इनकी 6वीं डेथ है. डॉक्टर अफसर शेख ये गैर जिम्मेदाराना बर्ताव करने वाला डॉक्टर है और उसकी कैजुअलिटी तथा इसकी हॉस्पिटलिटी का तत्काल उसका रजिस्ट्रेशन रद्द होना चाहिए और ऊपर पुलिस कार्रवाई होनी चाहिए, ऐसी हमारी मांग है. धर्म समाज से परे हम इस बात को देखते हैं. कोई धर्म, कोई जात, मजहब इसमें नहीं रहता है. कोई दुखित है, तकलीफ में है, रुग्ण है, वो आता है. उसके लिए तुम्हारे पास अगर सुविधाएं नहीं है तो शहर में तत्काल उसको दूसरे अस्पताल में देखना चाहिए. जो मयत हुई है उसके बच्चों का क्या? वो बच्चों को बेवारस करके तुम क्या चाहते हो कि तुम्हारी संपत्तियां बढ़े? इस डॉक्टर के पीछे 5 करोड़ की बिल्डिंग चल रही है जिसका परवाना नहीं है. ऐसे कई अस्पताल है जिनका परवाना नहीं है. What is the rules and regulations of multi speciality hospital?
क्या ये तुम्हारा, तुमको लगता है कि बजाज हॉस्पिटल है? क्या ये तुमको लगता है कि केईएम अस्पताल है? तुम अपना कहीं गरीब गोरगरीब के पूर्व भाग में अस्पताल खोलते हो और अपनी संपत्तियां बनाते हो. तुम्हारे पास साधारण लोग आते हैं और उनके लिए आरोग्य के पास तुम्हारे पास सुविधा नहीं है, तो ये तुम्हारी गलती है. इससे पहले उन्होंने हमारे सादिक शेख, इस अच्छे कार्यकर्ता की चची का भी इंतकाल इसी की वजह से हुआ, उसको भी मेडिकल नेग्लिजेंसी कहा जाता है. रात को 11 बजे हम पीआई के पास गए थे, उन्होंने बोले कि अर्ज दो, कार्रवाई होगी. पुलिस केस ही मस्ट है. डेथ हुआ है ना, वो मेडिकल बिगड़े बाद में गया खड्डे में, उसको उठाओ पहले. ये जब तक नहीं होगा, हम ये माफ कर देते हैं, जान दो ना, 2 दिन के बाद दुख छोड़ देते हैं. नहीं, इनका दवाखाना बंद होना चाहिए. अच्छे दवाखानों में हमने जाना चाहिए. रुग्णों का कोई जात नहीं, इसका डॉक्टर का कोई जात नहीं. हमको जहां अच्छा लगे, अरे यार इन्होंने बताया वैसा ही है. तुमको अगर उनकी सुंद होने की दवा देने नहीं आती तो क्या करेंगे आप? मतलब यहाँ से गए साई हॉस्पिटल, वो भी दवाखाना बोगस. वो लेडी काम करती है औसा में. सरकारी नोकर असलेले लोक इथं खाजगी दवाखाने चालवतात आणि पेशंट तोपर्यंत तळमळतो, येऊन इंजेक्शन देतात, ती बेशुद्ध होते, फार मुंबईपर्यंत घेऊन जातात. अरे मूर्खानो, तुमच्या पैशासाठी काय एवढं राबवता? यापूर्वी सिलेंडर सुद्धा इथं फाटला म्हणे, यापूर्वी ऑक्सिजन, अरे ऑक्सिजनची नळकांडी फुटते, कसला डॉक्टर आहे तू? त्याच्यामुळं या सर्व बाबीवर जात धर्मापेक्षा वर जाऊन आपल्याला विचार केला पाहिजे. इथं सलीम आमचे सय्यद आहेत, त्यांच्या घरातलं हे प्रकरण आहे, अतिशय दुःखी आहेत. आमच्या सगळ्यांचं दुःख त्याच्यासोबत आहे. मानवतावादाचा विषय आहे. चांगल्याला चांगलं म्हणा, डॉक्टर चांगला असेल तर त्याच्याकडे जावा आणि या डॉक्टरवर कारवाई करा. पोलीस केस झाली पाहिजे. जे जे शासकीय नियम आहेत त्यानुसार पोलीस केस झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आम्ही सर्व समुदाय व्यथित आहोत आणि त्यांच्या दुःखात सामील आहोत. ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो. धन्यवाद.